नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मंगेश मस्के. आज सध्या पाठीचा आणि मानेचा कणा खऱ्या अर्थाने जपताय ना? जपलंच पाहिजे, कारण आपण वसई विरार महानगरपालिकेत राहतो. होय, त्याच वसई विरार महानगरपालिकेचं बोलतोय मी, ज्या वसई विरार महानगरपालिकेचं बजेट 4000 करोडपेक्षा जास्त आहे. पण आज जर रस्त्यांची दुरावस्था बघितली आणि सुखसुविधांची दुरावस्था बघितली तर तुम्हाला आम्हाला प्रश्न पडतो, नक्की वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रातच आपण राहतो की कुठल्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात राहतो, असा प्रश्न तुम्हाला आम्हाला या ठिकाणी पडू शकतो. मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं वसई विरार महानगरपालिकेचं क्षेत्र आज दुरावस्थेत आणि इथल्या सर्वसामान्याच्या जीवावर इथलं प्रशासन उठलेलं आहे. हो, जीवावर. 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. 5 वर्षाचा मुलगा ॲम्ब्युलन्समधून निघतो आणि हायवेला खड्ड्यांमुळे झालेल्या ट्रॅफिकमध्ये अडकतो आणि 2 तास तडफडून मरतो. जिवंत मुलगा त्या ठिकाणी ट्रॅफिक झाल्यामुळे किंवा रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे तडफडून मरतो. ही हत्या ही फक्त हत्या नाही आहे किंवा हा फक्त अपघात नाही आहे, ही केलेली हत्या आहे. ती हत्या केली ती म्हणजेच वसई विरार महानगरपालिकेतल्या प्रशासनाने केलेली. त्याला जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर जो काही दंडात्मक कारवाई असेल किंवा शिक्षा असेल ती त्यांच्यावर झालीच पाहिजे. आता आपण विचार करायला गेलो तर जो चिंचोटीपासून जो भिवंडी मार्ग सुरू होतो त्याचं एक मला वाटतं की 213 किंवा 29 करोडचं काहीतरी बजेट आहे. त्या बजेटमधला रस्त्याची आज जर तुम्ही अवस्था बघितली तर तुम्हाला असं वाटेल की स्विमिंग पूलमधून किंवा तलावातून प्रवास करतोय की काय, ही अवस्था आज निर्माण झालेली आहे. माणसाला प्रवास करत असताना खड्ड्यातून तो प्रवास करतोय की रस्त्याने प्रवास करतोय, ही वसई विरारकरांची आज खऱ्या अर्थाने अवस्था निर्माण झालेली आहे आणि याला जबाबदार पूर्णपणे हे प्रशासन आहे. आज एका प्रत्येक विभागाला 5-5, 6-6 इंजिनियर दिलेले आहेत. हे इंजिनियर काय झक मारतात का? किंवा दुसरं सांगायची गोष्ट म्हणजे यांच्या नेमणुका कशा प्रकारे करण्यात आलेल्या आहे. जर एखादा रस्ता आज खऱ्या अर्थाने टिकत नसेल, एखाद्या रस्त्याची आज दुरावस्था होत असेल, सर्वसामान्याला कळत असेल की त्या रस्त्याची दुरावस्था का होते, तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की इंजिनियरांचं शिक्षण आणि कुठल्या बेसवर त्यांना या ठिकाणी कामाला ठेवलं गेलं आहे, ही सर्वसामान्याला पडणारा प्रश्न आहे. 5-5 इंजिनियर आज या एका एका विभागाला नेमण्यात आले, म्हणजेच वसई विरारकरांचा पैसा यांना काय खेळ वाटतो का? वसई विरारकरांचं 4000 करोडचं तुम्ही बजेट मांडता, त्या बजेटमध्ये खऱ्याच अर्थाने सुखसुविधा मिळतात का? आज चांगल्या प्रतीचे हॉस्पिटल नाही आहे, चांगल्या प्रतीचं पाणी वसई विरारकरांना मिळत नाही आहे, चांगल्या प्रतीचे रस्ते देऊ शकत नाही, मग कुठल्या पद्धतीचं काम हे वसई विरार महानगरपालिकेचं क्षेत्र करतंय? एवढंच काय तर आमच्या इथले बांधकाम विभागाचे अधिकारी भ्रष्टाचारी निघतात, आमच्या इथले ते सोडा आयुक्त सुद्धा आमच्या इकडचे भ्रष्टाचारी निघतात आणि या वसई विरारचं वाटोळं करण्याचं काम करतात. येणाऱ्या काळात एकदा सन्माननीय आता जे आयुक्त आहेत त्यांनी एकदा गावगाड्यातल्या रस्त्यांनी प्रवास करावा, महानगरपालिकेचा आणि त्यांच्या घरापर्यंतचं अंतर हे सुंदररित्या.